रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण संत तुकाराम महाराजांच्या पवित्र सोंवळी या अभंगाचे सखोल आणि विस्तृत विवेचन करणार आहोत. हा अभंग केवळ शब्दांचा खेळ नाही, तर तो आपल्या जीवनातील सर्वोच्च मूल्यांची, खऱ्या पवित्रतेची आणि ईश्वराशी असलेल्या आपल्या संबंधाची मूलभूत शिकवण देतो. तुकाराम महाराज हे केवळ कवी नव्हते, तर ते समाजाचे आणि मानवतेचे महान शिक्षक होते. त्यांच्या अभंगांमध्ये अनुभवाची खोली, तीव्र वैराग्य आणि अथांग प्रेमभाव भरलेला आहे. पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी. या पृथ्वीवर खऱ्या अर्थाने पवित्र आणि निर्मळ असे फक्त तेच आहेत. पवित्र सोवळी. पवित्र सोवळी हा शब्दप्रयोग नुसता पवित्र म्हणण्यापेक्षा अधिक गहन आहे. सोवळं हा शब्द पारंपरिकरित्या धार्मिक विधी करताना पाळली जाणारी शुद्धता, बाह्य स्वच्छता आणि विधीपूर्वक पावित्र्य दर्शवतो. उदाहरणार्थ, पूजेसाठी बसताना किंवा नैवेद्य करताना घातलेली शुद्ध वस्त्रे किंवा पाळलेली निर्बंध. मात्र तुकाराम महाराज येथे या बाह्य सोवळाला छेद देतात. ते सांगतात की खरी पवित्रता केवळ बाह्य कृतीत किंवा वस्त्रांमध्ये नाही, ती अंतःकरणात असते. ज्यांच्या मनात कोणताही मळ, जसे की काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, कपट, द्वेष, अहंकार इत्यादी जे मळ आहेत ते नाही, ज्यांचे विचार शुद्ध आहेत, ज्यांची वृत्ती निर्मळ आहे, तेच खरे सोवळी आहेत. ही मानसिकता, ही मानसिक शुद्धता आणि भावात्मक पवित्रता आहे, जी कोणत्याही बाह्य विधी किंवा दिखाव्यापेक्षा श्रेष्ठ आहे. एक तीच भूमंडळी. भूमंडळी म्हणजे या संपूर्ण पृथ्वीवर, जगात. तुकाराम महाराज ठामपणे सांगतात की असे अंतःकरण शुद्ध असलेले लोकच खऱ्या अर्थाने पवित्र आणि दुर्लभ आहेत. त्यांची संख्या कमी असली तरी त्यांचे मोल अनमोल आहे. तेच समाजाचे खरे आधारस्तंभ आहे, कारण त्यांच्या शुद्धतेमुळे आणि सत्वशीलतेमुळेच जगाचे कल्याण होते. हे संत, सज्जन आणि भक्त जगाला योग्य दिशा देतात.
ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेम भाव, ज्यांच्या हृदयात आपल्या लाडक्या देवाविषयी सतत अखंड प्रेमभाव आहे, ज्यांचा आवडता देव, इथे देव म्हणजे कुठल्याही विशिष्ट मूर्तीची किंवा पंथाची उपासना नव्हे, तर ज्या परम तत्वावर, परब्रह्मावर व्यक्तीची अनन्य साधारण श्रद्धा आहे त्या ईश्वराविषयी हा आवडता देव म्हणजे केवळ आराध्य दैवतच नाही, तर जीवनातील सर्वोच्च मूल्य ज्यावर व्यक्तीचा पूर्ण विश्वास आहे. अखंडित प्रेम भाव हा या अभंगाचा आणि तुकाराम महाराजांच्या भक्ती मार्गाचा केंद्रबिंदू आहे. अखंडित म्हणजे कोणत्याही परिस्थितीत खंडित न होणारा, अविचल, सतत टिकणारा. हे प्रेम केवळ सुखात नाही तर दुःखातही, संकटातही कायम राहणारे असावे. तुकाराम महाराज सांगतात की ईश्वरावरील प्रेम हा केवळ एक क्षणिक अनुभव नाही, तर ती एक अव्याहत प्रक्रिया आहे. हे प्रेम इतके खोल असावे की ते आपल्या प्रत्येक विचारात, प्रत्येक कृतीत किंवा प्रत्येक श्वासात असावे. हे प्रेम स्वार्थापलीकडचे, निस्वार्थ आणि पूर्ण शरणागतीचे असावे. अशा प्रेमभावातूनच खरी भक्ती आणि आंतरिक पवित्रता प्राप्त होते. तुकाराम महाराज हे बाह्य पूजा विधी, तीर्थयात्रा किंवा कर्मकांडे यापेक्षा आंतरिक भावाला, प्रेमभावाला अधिक महत्त्व देतात. त्यांचा संदेश स्पष्ट आहे की जर देवावर खरे अखंड प्रेम असेल तर तुम्हाला बाह्य शुद्धतेसाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज नाही, कारण तुमचा अंतरात्माच पवित्र होतो. तीच भाग्यवंते सरती पुरती धनवित्ते. आहोत तेच लोक खरे भाग्यवान आहेत ज्यांच्या सर्व भौतिक गरजा, धन, संपत्ती आणि इतर संसाधने आपोआप पूर्ण होतात. तीच भाग्यवंते. भाग्यवंत म्हणजे केवळ ज्याच्याकडे पैसा आहे तो नव्हे, तर ज्याला जीवनात समाधान, शांती आणि ईश्वरी कृपा लाभली आहे तो. तुकाराम महाराज धनसंपत्तीला भाग्याचे एकमेव माप मानत नाही. त्यांच्या मते खरे भाग्य आहे ईश्वरावरील श्रद्धेत आणि त्यातून मिळणाऱ्या समाधानात आहे. सरती पुरती धनवित्ते ही ओळ अत्यंत महत्वाची आहे. तुकाराम महाराज इथे हे सांगत नाही की अशा भक्तांना अमाप संपत्ती मिळते. ते म्हणतात की त्यांच्या गरजा पुरत्या होतात आणि त्यांना जे आवश्यक आहे ते आपोआप उपलब्ध होते. सरती पुरती म्हणजे जेवढे आवश्यक आहे तेवढे मिळते आणि ते पुरेसे होते.
याचा अर्थ असा की जो भक्त ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेवतो आणि आपले जीवन धर्माला अनुसरून जगतो, त्याच्या भौतिक गरजांची पूर्तता करण्याची जबाबदारी ईश्वर घेतो. अशा भक्ताला अनावश्यक चिंता करण्याची गरज नसते. ही योगक्षेमाची भावना आहे, जिथे ईश्वरावरचा विश्वास माणसाला भौतिक चिंतांपासून मुक्त करतो. तुकाराम महाराजांच्या जीवनातही त्यांनी भौतिक सुखांचा त्याग केला होता. त्यांच्यासाठी खरी संपत्ती म्हणजे भगवंताचे नामस्मरण आणि भक्ती. त्यामुळे या ओळीचा अर्थ केवळ आर्थिक समृद्धी असा नसून गरजा कमी होऊन समाधानाची प्राप्ती असा आहे. जेव्हा गरजा कमी होतात तेव्हा जे आहे ते पुरेसे वाटू लागते आणि हेच खरे धनवित्त होय. तुका म्हणे देवा त्यांची केल्या पावे सेवा. तुकाराम महाराज देवांना उद्देशून म्हणतात की हे देवा, अशा भक्तांची सेवा केल्यानेही तुला म्हणजेच ईश्वराला प्राप्त करता येते. तुका म्हणे देवा. तुकाराम महाराज स्वतःचा उल्लेख करून हा संदेश देत आहेत, ज्यात त्यांची नम्रता आणि भक्तांप्रतीचा आदर दिसून येतो. त्यांची केल्या पावे सेवा ही अभंगाची कळस असून ती संत सेवेचे आणि भक्त सेवेचे अनमोल महत्व विशद करते. भक्त आणि देव यांच्यातील अभेद काय म्हणतात तुकाराम महाराज? ते सांगतात की जो भक्त अंतःकरणाने शुद्ध आहे आणि ज्याच्या मनात देवाविषयी अखंड प्रेम आहे, तो भक्त देवापासून वेगळा नाही. भक्त आणि देव यांच्यात अभेदता आहे. त्यामुळे अशा भक्तांची सेवा करणे हे साक्षात ईश्वराचीच सेवा करण्यासारखे आहे. नरसेवा हीच नारायण सेवा या तत्वाचा हाच मूळ आधार आहे. जो व्यक्ती अशा संतांची, सज्जनांची किंवा खऱ्या भक्तांची सेवा करतो, त्यांच्या सहवासात राहतो, त्यांच्यापासून ज्ञान ग्रहण करतो, त्याला ईश्वर प्राप्तीचा मार्ग अत्यंत सुकर होतो. यातून केवळ ज्ञानच नव्हे तर भक्ती, वैराग्य आणि आध्यात्मिक अनुभवही मिळतो. ही सेवा अहंकार विरहित असावी, निस्वार्थ असावी. संत ज्ञानेश्वरांनी गुरु आणि संत सेवेचे महत्त्व सांगितले. तुकाराम महाराजांनी स्वतःही अनेक संतांच्या शिकवणीतून प्रेरणा घेतली आणि इतरांनाही संत संगतीचे महत्त्व पटवून दिले. मंडळींनो, या अभंगातून तुकाराम महाराज आपल्याला एक संपूर्ण जीवनसृष्टी देतात, जीवनदृष्टी देतात.
बाह्य कर्मकांडे आणि दिखाव्यापेक्षा मनाची पवित्रता, विचार, भावनांची शुद्धता हीच खरी पवित्रता आहे. यामुळेच व्यक्ती सोवळी होते. ईश्वरावर अविचल आणि निस्वार्थ प्रेमभाव ठेवणे हेच खऱ्या भक्तीचे मूळ आहे. हा प्रेमभावच जीवनाला अर्थ देतो. ज्यांच्या मनामध्ये असा प्रेमभाव आणि पवित्रता असते त्यांच्या भौतिक गरजांची पूर्तता आपोआपच होते. त्यांना कशाचीही कमतरता भासत नाही, कारण ते गरजेपेक्षा समाधानाला अधिक महत्त्व देतात. खऱ्या संतांची, भक्तांची सेवा करणे हे साक्षात परमेश्वराची सेवा करण्यासारखे आहे. हा ईश्वर प्राप्तीचा एक अत्यंत प्रभावी आणि सोपा मार्ग आहे. मंडळींनो, या अभंगातून तुकाराम महाराज आपल्याला शिकवतात की आध्यात्मिक जीवन म्हणजे जगाचा त्याग करणे नव्हे, तर जगात राहूनही आपले मन आणि अंतःकरण शुद्ध ठेवणे, ईश्वरावर अविचल श्रद्धा ठेवणे आणि सर्व प्राणी मात्रांवर प्रेम करणे हेच खरे पवित्र जीवन आणि हेच खरे भाग्य होय. तर मंडळींनो, अशा प्रकारे या अभंगाचा आपण सखोल अर्थ, विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.